नमस्कार, तर आज आपण बिना पाकाची मस्त कुरकुरीत अशी तिळाची चिक्की पाहणार आहोत. बऱ्याच वेळेस जर पाक बिघडला तर चिक्कीसुद्धा बिघडते, नरम होते, चिवट होते, पाहिजे तशी ती कुरकुरीत होत नाही. त्यामुळे आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये बिना पाकाची ही छान कुरकुरीत अशी तिळाची चिक्की पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत अशी इथे बनवून तयार झालेली आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर इथे मी ह्या पोळपाटावर ही चिक्की सेट करणार आहे, त्यामुळे आपल्याला अगोदरच याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. ही कृती आपल्याला सर्वात अगोदर करून ठेवायची आहे, म्हणजे वेळेवर घाई गडबड होत नाही. तर अशा पद्धतीने संपूर्ण पोळपाटाला आपल्याला व्यवस्थित असं तूप ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे लाटणं किंवा बेलणं म्हणतो त्यालासुद्धा आपल्याला व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जी चिक्की आहे ती चिटकणार नाही अशा पद्धतीने. तर चिक्की बनवण्यासाठी इथे मी एक वाटी पॉलिशची तीळ घेतलेली आहे. तुम्ही बिना पॉलिशची तीळसुद्धा इथे वापरू शकता. तर ज्या वाटीने तीळ घेतलेली आहे सेम त्याच वाटीने बरोबर आपल्याला एक वाटी इथे साखर घ्यायची आहे. म्हणजे जेवढी तीळ तेवढीच साखर इथे आपल्याला वापरायची आहे समप्रमाणात. तर गॅसवर एक कढाई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आता घेतलेली एक वाटी तीळ घालायची आहे आणि अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला छान एकसारख्या रंगावर ही तीळ भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि छान मस्त खमंग ही तीळ आपण भाजून घेणार आहोत. तीळ सतत आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने ढवळत राहायची आहे, म्हणजे ती छान एकसारख्या रंगावर भाजल्या जाते. तर हे पहा, इथे मी हलकीशी तीळ भाजून घेतलेली आहे, यापेक्षाही जास्त डार्क रंगावर हिला भाजायचं नाही. तर भाजलेली तीळ आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. भाजलेली तीळ एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता त्याच कढाईमध्ये घेतलेली एक वाटी साखर घालायची आहे आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला आता ही साखर फक्त मेल्ट करून घ्यायची आहे, वितळवून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला साखरेचा पाक वगैरे अजिबात तयार करायचा नाहीये, फक्त ही साखर वितळवून घ्यायची आहे. साखर एकदा वितळली की लगेच आपण गॅस बंद करणार आहोत. तर साखर वितळण्यासाठी साधारण चार ते पाच मिनिटे लागतात लो फ्लेमवर. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे, हा फ्लेमवर अजिबात तुम्ही ही साखर मेल्ट करू नका आणि सतत ती आपल्याला चमच्याने ढवळत राहायची आहे, नाहीतर ती खाली तळाला लागू शकते, करपू शकते. तर तुम्ही इथे बघू शकता हलकीशी साखर आता आपली मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ती चमच्याने सतत ढवळत राहायची आहे, कुठेही गॅस सोडून जायचा नाही, नाहीतर ती खाली तळाला लागू शकते. चला तर मग ही साखर आता आपण मेल्ट करून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. अगदी लो फ्लेमवर साखर छान अशी आपली मेल्ट झालेली आहे, पण इथे आपली साखर पूर्णपणे मेल्ट झालेली नाही आहे, थोडेसे साखरेचे यामध्ये अजून खडे बाकी आहेत. तर यामध्ये मी इथे अर्धा चमचा साजूक तूप घातलेला आहे. पुन्हा याला आपण एखाद्या मिनिटांसाठी व्यवस्थित अशी मेल्ट करून घेणार आहोत. तर इथे मी चिक्कीला छान फ्लेवर येण्यासाठी अर्धा छोटा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. व्यवस्थित अशी ती मिक्स करून घेऊ.
तर हे पहा, तुम्ही इथे बघू शकता साधारण सुरुवातीपासून इथे मला चार ते पाच मिनिटे लागलेले आहेत. लो फ्लेमवर साखर पूर्णपणे इथे वितळलेली आहे, कुठेही साखरेचे दाणे वगैरे राहिलेले नाही आहेत. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि लगेच यामध्ये भाजलेली तीळ घालायची आहे. आणि तीळ घातल्यानंतर आपल्याला अगदी फास्ट ही कृती करायची आहे, व्यवस्थित असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गॅसची फ्लेम बंद करूनच आपल्याला ही पुढची कृती करायची आहे. तर छान तीळ व्यवस्थित अशी आपली मिक्स करून झालेली आहे. तर तयार झालेलं मिश्रण लगेच आता आपण तूप लावलेल्या पोळपाटावर काढून घेणार आहोत. त्यामुळेच आपल्याला सुरुवातीला ह्या पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आहे. आता आपण ह्या स्पॅच्युलाच्या मदतीने अगदी फास्ट हे अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत किंवा इथे मी अशा पद्धतीने एक वाटी घेतलेली आहे. वाटीच्या खालच्या साईडने थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि ते पटकन पसरवून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. त्यानंतर स्पॅच्युलाच्या मदतीने मी त्याला चौकोनी शेप देऊन घेते आणि पुन्हा वाटीने ते व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. ही कृती आपल्याला अगदी फास्ट करायची आहे, नाहीतर ही चिक्की पटकन कडक होते. तर इथे मी लाटणं घेतलेलं आहे आणि लाटण्याने आपण आता हलकीशी ही लाटून घेणार आहोत. लाटण्याला हलकंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण एकसारखी ती करून घेणार आहोत. तर इथे आपली चिक्की छान अशी सेट करून झालेली आहे. त्यानंतर सुरीच्या मदतीने आपण ती लगेचच कट करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर ती कट होत नाही, त्यामुळे अगदी गरम गरम असतानाच आपल्याला सुरीच्या मदतीने ती कट करून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आपण यामध्ये साखर वापरलेली आहे, त्यामुळे ती पटकन कडक होते. त्यामुळे अशा पद्धतीने थोडीशी ताकद लावून आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे थोडीशी मोठी आणि चांगली सुरी असेल तर त्याने अगदी पटकन ही चिक्की कट होते. तर इथे मी अशा पद्धतीने एक उचटणी घेतलेली आहे. उचटणीच्या मदतीने मी ही अशा पद्धतीने ही चिक्की कट करून घेते. तर हे पहा, चिक्की आपली हळूहळू कडक व्हायला सुरुवात झालेली आहे. तर थोडीशी ताकद लावून आता आपण हिला कट करून घेणार आहोत. आणि जर आपण ही चिक्की पूर्णपणे थंड झाल्यानंतर कट करायला गेलो तर ती अजिबात कट होणार नाही. पाहिजे तसं व्यवस्थित चौकोनी शेपमध्ये तर कट होणारच नाही, त्यामुळे गरम असतानाच आपल्याला ही व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. तर हे पहा, मस्त अशी चिक्की आपली इथे बनवून तयार झालेली आहे. इझिली ती निघाली सुद्धा आहे, अजिबात पोळपाटाला वगैरे चिटकलेली नाहीये. तर अशाच पद्धतीने उलटणीच्या मदतीने मी चौकोनी शेपमध्ये ही चिक्की कट करून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता, मस्त अशी आपली कुरकुरीत तिळाची चिक्की इथे बनवून तयार झालेली आहे. पाक न करता आपण ही चिक्की तयार केलेली आहे. बघू शकता, मस्त तयार झालेली आहे. कलर देखील अगदी सुंदर आलेला आहे. तोडून दाखवते मी तुम्हाला, हे पहा. बराच वेळ चिक्की बनवताना आपल्याला टेन्शन येतं की पाक व्यवस्थित होईल की नाही. पाक जर बिघडला तर चिक्कीसुद्धा बिघडते, नरम होते, चिवट होते. पण अशा पद्धतीने तुम्ही ही बिना पाकाची चिक्की घरी नक्की ट्राय करून बघा, मस्त कुरकुरीत तयार होते. अगदी साधी आणि सोपी ही रेसिपी आहे, अगदी झटपट बनवून तयार होते.
हे पहा, एक चिक्की मी तुम्हाला इथे तोडून दाखवते, तुम्ही आवाज ऐकू शकता किती मस्त कुरकुरीत अशी चिक्की बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही चिक्की घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.